पुण्याच्या शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेड गावात मागच्या काही दिवसांपासून धुमाकूळ घालणाऱ्या नरभक्षक बिबट्याला ठार मारण्यात वनविभागाला यश आलंय. मंगळवारी रात्री उशिरा रेस्क्यू टीमच्या 2 शूटर्सने या बिबट्यावरती गोळ्या झाडल्या, ज्यामध्ये हा नरभक्षक बिबट्या ठार झाला. या नरभक्षक बिबट्याने शिरूरमधल्या 13 वर्षांच्या मुलाचा जीव घेतल्यामुळं गावकरी आक्रमक झाले होते. गावकऱ्यांनी वन विभागाचं कार्यालय आणि गाडीसुद्धा पेटवून दिली होती. पुणे नाशिक हायवे जवळपास 18 तास रोखून धरला होता. या बिबट्याला लवकरात लवकर पकडण्यात यावं अशी मागणी गावकऱ्यांची होती. यानंतर वरिष्ठ वन अधिकाऱ्यांची परवानगी घेऊन बिबट्याला दिसताक्षणी ठार करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार ड्रोन कॅमेरे लावून बिबट्याचा शोध सुरू होता. अखेर मंगळवारी रात्री हा नरभक्षक बिबट्या रेस्क्यू टीमच्या हाती लागला आणि त्याला ठार करण्यात आलं. पण हे ऑपरेशन कसं पार पडलं? या नरभक्षक बिबट्याला शोधण्यासाठी कसा ट्रॅप लावण्यात आला होता? शिरूरमधल्या बिबट्याला ठार कसं करण्यात आलं? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. पुणे जिल्ह्यातल्या शिरूर आणि जुन्नर भागात बिबट आणि मानव संघर्ष मागच्या काही दिवसांमध्ये बराच तीव्र झाला होता. शिरूर तालुक्यात मागच्या 20 दिवसांमध्ये बिबट्याने 3 जणांचा बळी घेतला होता. यामध्ये 2 लहान मुलांचा समावेश होता. 2 नोव्हेंबरला पिंपरखेड गावात 13 वर्षांच्या रोहन बोंबे या मुलावरती बिबट्याने हल्ला केला, ज्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर पिंपरखेडचे आणि शिरूरमधले नागरिक मोठ्या प्रमाणावरती आक्रमक झाले. वारंवार होणाऱ्या बिबट्यांच्या हल्ल्यानंतरही वन विभाग काहीच उपाययोजना करत नसल्याचं म्हणत लोकांनी वन विभागाची गाडी पेटवून दिली. गावकरी एवढ्यावरच थांबले नाही. त्यांनी रात्रीच्या वेळी गावच्या परिसरातलं वन विभागाच्या रॅपिड रिस्पॉन्स फोर्सचं कार्यालय सुद्धा पेटवलं. त्यामुळे हा विषय चिघळला. 3 नोव्हेंबरला संतापलेल्या नागरिकांनी पुणे नाशिक महामार्ग जवळपास 18 तास रोखून धरला होता. शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांनीही या प्रकरणामध्ये बिबट्याला लवकरात लवकर पकडण्याची मागणी लावून धरली होती. त्यामुळं वन विभागावरती या नरभक्षक बिबट्याला पकडण्यासाठी दबाव होता. या सगळ्या घडामोडी घडल्यानंतर पुण्याचे वनसंरक्षक आशिष पठारे यांनी लगेच महाराष्ट्राचे मुख्य वन्यजीव रक्षक यांच्याकडे या बिबट्याला जेरबंद किंवा ठार करण्यासाठी परवानगी मागितली होती. मग वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून शिरूरमधल्या या नरभक्षक बिबट्याला दिसेल तिथं ठार करण्याचे आदेश देण्यात आले. परवानगी मिळाल्यानंतर या बिबट्याला पकडण्यासाठी पुण्याच्या रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टचे अधिकारी, पशुवैद्यकीय doctor Satwik Pathak, sharp shooter Jubin Postwala आणि प्रसाद दाभोळकर हे सगळेजण शिरूरच्या परिसरामध्ये दाखल झाले. बिबट्याला शोधण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले. ड्रोनची सुद्धा मदत घेण्यात आली. बिबट्याच्या पायाच्या खुणांवरूनही तो शेतात कुठे लपून बसला असेल यावरून बिबट्याचा शोध घेतला जाऊ लागला. वन विभागाकडून परिसरातल्या एका शेतामध्ये बिबट्याला पकडण्यासाठी एक पिंजरा सुद्धा लावण्यात आला होता. त्यानंतर मंगळवारी 4 नोव्हेंबरला पहाटे एक बिबट्या या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाला. पिंजऱ्यामध्ये एक बिबट्या पकडला गेलाय ही बातमी जशी गावामध्ये पसरली तसे गावकरी आक्रमक झाले. बिबट्याला जिथं पकडण्यात आलं होतं तिथं जाऊन गावकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली. पकडलेला बिबट्या नरभक्षक आहे की नाही याची खात्री न करताच त्याला ठार करा असा पवित्रा गावकऱ्यांकडून घेण्यात आला होता.
आमच्या लेकरांचा बळी घेणाऱ्या बिबट्याला जिवंत ठेवायचं नाही, तो नरभक्षक असो वा नसो त्याचा अंत झाल्याशिवाय गावात शांती येणार नाही, अशी आक्रमक भूमिका गावकऱ्यांनी घेतली होती. त्यामुळं परिसरामध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली होती. पोलीस आणि वन विभागाचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नंतर जेरबंद झालेला बिबट्या हा नरभक्षक नसल्याचं, त्यांना मुलांवरती हल्ला केला नसल्याचं स्पष्ट झालं. मंगळवारी पहाटे जेरबंद केलेला बिबट्या नरभक्षक नसल्याचं समोर आल्यावरती रेस्क्यू टीमने मंगळवारी सकाळपासूनच ट्रॅप कॅमेऱ्यांच्या माध्यमातून नरभक्षक बिबट्याचा शोध सुरू केला होता. याआधी बिबट्या ज्या परिसरामध्ये दिसला होता तिथं त्या आजूबाजूच्या परिसरात सुद्धा शोध घेतला गेला, पण दिवसभर रेस्क्यू टीम आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांना बिबट्याचं लोकेशन ट्रेस करता आलं नाही. दुसऱ्या बाजूला मंगळवारीच रोहन बोंबेवरती शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार पार पडले. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल हे सुद्धा रोहनच्या कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचले होते. त्यामुळं बिबट्याला पकडण्यासाठी दबाव वाढत होता. अशातच मंगळवारी रात्री उशिरा 3 थर्मल ड्रोन्सच्या माध्यमातून निरीक्षण करत असताना रोहन बोंबेला ज्या ठिकाणी नेऊन बिबट्याने ठार केलं होतं तिथून 400 ते 500 मीटर अंतरावरती रेस्क्यू टीमच्या अधिकाऱ्यांना बिबट्या दिसला. मग लगेच सगळी यंत्रणा अलर्ट झाली. बिबट्या दिसल्याची माहिती रेस्क्यू टीममधल्या सगळ्यांना देण्यात आली. शार्प शूटर्सने बिबट्याचं एक्झॅक्ट लोकेशन दिसल्यावरती डार्ट मारून बिबट्याला बेशुद्ध करण्याचा प्रयत्न केला, पण हा प्रयत्न फसला. शार्प शूटर्सने मारलेला डार्ट मिस झाला. यामुळं बिबट्या सावध झाला आणि त्याने वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवरच हल्ला करण्याचा प्रयत्न केला. बिबट्या आता सावध झालाय, तो प्रतिहल्ला करू शकतो याची जाणीव झाल्यावरती रात्री 10:30च्या आसपास रेस्क्यू टीममधल्या शार्प शूटर्सने बिबट्यावरती 3 राऊंड फायर केले. यावेळी नेम बरोबर बसला आणि गोळ्या लागून बिबट्याचा मृत्यू झाला. मग या बिबट्याचा मृतदेह वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतला. तेव्हा हा नर बिबट्या असून त्याचं वय अंदाजे 5 ते 6 वर्ष असल्याचं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. पायाचे ठसे आणि इतर सॅम्पल्सवरून 20 दिवसांमध्ये 3 जणांचा बळी घेणारा हा तोच नरभक्षक बिबट्या असल्याचं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. बिबट्याला ठार केल्यावरती त्याचा मृतदेह पिंपरखेड गावातल्या लोकांनाही खात्री करण्यासाठी दाखवण्यात आला. त्यानंतर बिबट्याचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी माणिकडोह बिबट निवारा केंद्र इथे नेण्यात आला. नरभक्षक बिबट्याला ठार केल्यानंतर पिंपरखेडमधल्या गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. पण शिरूर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणावरती बिबट्यांचा वावर असल्यानं त्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी सुद्धा केली जाते. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी लवकरात लवकर इतर बिबट्यांना पकडण्याचं आश्वासन दिलंय. त्यामुळं येत्या काही काळामध्ये शिरूर आणि जुन्नर परिसरातला मानव बिबट संघर्ष थांबणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.